आज Maharashtra नवनिर्माण सेनेचे नाशिक मधून हजारो कार्यकर्ते मुंबईला जायला निघाले आहे. माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी मराठी भाषेवर जो घाला घातला होता महायुती सरकारने, ते दोन्ही GR त्यांना मागे घ्यावे लागले. मोर्चा जरी रद्द झाला असेल, पण आज मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आले आहेत. आता आम्ही सगळे मुंबईला निघाले आहोत. जय Maharashtra.
जय Maharashtra.
आज आम्ही मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. दोघं राज ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे हे गेल्या 25 वर्षापासून एका व्यासपीठावर येणार आहे. <clears throat> अख्ख्या Maharashtra ज्या गोष्टीची वाट बघत असत, आज ती अमृतवाणी होणार आहे. आणि सर्वप्रथम म्हटलं तर गुजरातच्या गुलामांना सुद्धा कळेल का Maharashtra चा मराठी माणूस कसा असतो, मराठी एकी कशी असती, हे आता नक्कीच या सर्व सरकारला कळेल.
जे सत्ताधारी पक्ष हिंदीची सक्ती करून मराठीची गळचेपी करत होतं, त्याचा आज दोघी ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन पूर्ण Maharashtra त मराठीचा एकजूट दाखवून दिलेली आहे व हिंदी सक्तीचा GR सरकारला रद्द करावा लागला. ही सरकारवर नामुष्की आणण्याचा ताकद फक्त ठाकरे बंधूंमध्ये आहे. त्याच्यामुळे सर्व युवकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आज सर्व नाशिकमधील पदाधिकारी उद्धव सेनेचे असतील किंवा Maharashtra नवनिर्माण सेनेचे असतील, पूर्ण जल्लोषात उत्साहात आम्ही मुंबईला जात आहोत.